कशा आहे मैत्रिणींनो, अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त असे कांदा पोहे. कांदा पोहे बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया.
पोहे बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे ते आता आपण आधी बघून घेऊ. इथे मी पोहे भिजवून घेतले आहे. मी हे तीन लोकांसाठी पोहे घेतले आहे आणि इथे मी बटाटे चिरून घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि कांदा बारीक कट करून घेतला आहे. इथे मी मोठे तीन साईजचे कांदे कट करून घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. चला तर मग आता पोहे बनवायला सुरुवात करू. पोहे बनवण्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे. तेल छान गरम झाले की यात आपण शेंगदाणे आधी तळून घ्यायचे. गॅसवर शेंगदाणे छान असे खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. हे बघा, छान असे तळले गेले आहे. तळून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता याच तेलामध्ये अर्धा चमचा घालायचे आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालायचे आहे जिरं. यात घालायची आहे हिरवी मिरची. यात घालायचा आहे बटाटा. बटाटा देखील छान असा बारीक गॅसवर परतून घ्यायचा. बटाटा छान परतवला गेला आहे. आता यात घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा देखील बारीक गॅसवर मस्त असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट आपण कांदा परतून घेणार आहे. घालायचे थोडेसे मीठ, जेणेकरून कांदा लवकर परतवला जातो. यात घालायचे आहे थोडीशी कोथिंबीर. परतवलं गेलं आहे. यात घालायचे थोडेसे हिंग. यात घालायचे आहे पाव चमचा हळद. घालायचे आहे पोहे, भिजलेले पोहे आणि शेंगदाणे. बारीक गॅसवर एकसारखे हलवून घ्यायचे आहे.
यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. एक दोन मिनिट झाकण ठेवून याच्यावर वाफ भरू द्यायची आहे पोह्यांना. वा, मस्त असे पोहे बनवून झाले आहे. आता यावर घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.